Hey guys, welcome back to my new blog. कसे आहेत मित्रांनो? आसन चांगले. तर चला मित्रांनो, आज जाणार आहे कॉलेजला आणि आज जाणार आहे दुसरीकडे. चला तर मित्रांनो, कॉलेजला आलो तेव्हा बघा कसं मित्र माझा फ्री फायर खेळत बसला आहे. कसं आहे, पक्की येडी आहेत मित्रांनो. चला तर चला मित्रांनो, आता मी बसलो आहे धायरी फाट्यावरतून. मी कॉलेजला जाऊन आलो मित्रांनो. आज हाफ डे केला त्याला. तर चला मित्रांनो, आता जाऊया डायरेक्ट पुण्यामध्ये. कपडे घ्यायला चाललो मित्रांनो. तिथे गेल्यावर दाखवतो कुठं जाणार आहे मित्रांनो. चला जाऊया आता मस्तपैकी. चला चला मित्रांनो, आपण आलो डायरेक्ट स्वारगेटला.
आता चाललोय मित्रांनो डायरेक्ट कॅम्पमध्ये.
एवढे व्हिडिओ दाखवले तुम्हाला सांगितलं, चाललो आपण कॅम्प.
तुम्हाला जाऊन दाखवतो तिथं कसं जाणार आहे मित्रांनो.
चला मित्रांनो,
कपडे घ्यायचे होते. आपण धायरीमध्ये पण गेलो, पण धायरीमध्ये काय भेटले नाही. आपण मग डायरेक्ट कॉलेजवरतून आता आलोय.
दोन शर्ट घ्या, सॉरी एक शर्ट घेणार आहे, एक पॅन्ट चप्पल घ्यायचं आपल्याला.
चला जाऊया मस्तपैकी कॅम्पात मित्रांनो. आपल्या एक मित्राचं दुकान आहे तिथं, तिथं दाखवतो जाऊन.
चला मित्रांनो, जाऊया मस्तपैकी आता बघू चला
तर चला जाऊया डायरेक्ट. चला. आणि मित्रांनो डायरेक्ट स्वारगेटला आलो मी.
तुम्हाला एवढे व्हिडिओ दाख डायरेक्ट स्वारगेटला आलो त्याला धायरीतून. तुम्हाला म्हणजे एवढे व्हिडिओ मोठी होईल मित्रांनो, त्याच्यामुळं दाखवले नाही, कोण बघत नाही एवढ्या व्हिडिओ.
स्वारगेटवरून कॅम्पात आलोय डायरेक्ट. जाऊया चला कॅम्पात दाखवतो. मागच्या वेळेस पण गेलेलो आहे मित्रांनो.
पण दाखवली. तर चला मित्रांनो, जाऊया डायरेक्ट. चला चला मित्रांनो, आले डायरेक्ट कॅम्पात, येऊया, कपडे घेऊन जाऊया.
मित्रांनो कपडे घेतलेले आहेत आपण. आता काहीतरी खायला आलोय. मागे कच्ची दाबेली खाव्या मस्तपैकी, जाऊया डायरेक्ट घरी. दाखवता मित्रांनो काय घेतलंय, चप्पल बिप्पल सगळे घेतलेले, घरी गेल्यावर दाखवतो. चला मित्रांनो, आपण मागवले कच्ची दाबेली, आता खाव्या मस्तपैकी, जाऊया डायरेक्ट घरी. चला आले आपण आता कॅम्पातून जाऊन घरी मस्तपैकी. लय कंटाळा आला त्याला मित्रांनो. कॉलेजवरती दुपारून गेलो त्यालो, म्हणजे दुपारून परत घरी गेलो, सॉरी दुपारून मग कॅम्पात गेलो त्यालो मित्रांनो. आता आलोय मस्तपैकी घरी. आता जाणार कसा रान आहे आणि काळं पोरगं तरी आहे दिसतंय जरा मस्त आहे वाक.
लगेच वागतो मित्रांनो मारायला खाली. जाऊया रविवारी किंवा गुरुवारी घेऊन यायला मित्रांनो. बघूया आता कधी जायचंय मग गुजरवाडीला फेरी टाकायला, बिनजोडला बघूया.
हे गायज आलेलो आहे आपण घरी मित्रांनो. बघा मी हा शर्ट घेतलेला आहे कॅम्पातून आणि ही पॅन्ट आणि ही चप्पल घेतलेली आहे मित्रांनो, साईजची बरोबर. मित्रांनो शर्ट कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी, मी पैसे मित्रांनो वाटत असून घरातून घेतल्यात तर नाही मित्रांनो, घरातून, कारण आपल्याकडे पग पैसे नाहीत ह्यावेळेस. तर मावशीने दिले त्याले मला परत आणि बहिणीने दिले त्याले दुसऱ्या, तर त्यांच्याकडून घेतलेले, त्यामुळं कपडे आणल्यात. तिकडं चांगले भेटतात मित्रांनो. हा शर्ट लय आवडला आहे मला, भारी दिसतोय.
चला मित्रांनो, आता जाऊया घरात. मित्रांनो, आपण परत गेलतेलो फिटिंग करायला. बघा, पॅन्ट आणि शर्ट फिटिंग करायला गेलतेलो. उद्याच्याला जायचं आहे कॉलेजला. उद्या काय बड्डे असला तरी, उद्या आहे आपला बड्डे, तरी उद्या कॉलेजला जायलाच लागेल मित्रांनो. जाऊया उद्या कॉलेजला, उद्या की जाऊया. तर आमचे मंडळी बघा मित्रांनो कसे बसल्यात. काळू, जुली, लाल्या आणि बच्चू. नाव डिफरंट डिफरंट आहेत, आहे ना जुली? जर चांगली वाटली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला दाबायला नका विसरू. येतो नवीन व्हिडिओ घेऊन. Bye bye.